रात्रीचे दहा वाजले होते. टेबलवरील लँडलाईन फोन खणखणत होता. समोर युवराज उभा होता. थरथरत्या हाताने त्याने फोन उचलला. हॅलो, तिचा खेळ संपलाय, मी संपवलं तिला. युवराजचा कंपभरीत आवाज. पलीकडून मंजूळ आवाजातील हसू ऐकू आलं. अरे वा, खूप छान काम केलं आहेस. माझ्या सर्व गोष्टी तू ऐकतोस, किती छान. आता आपण मोकळं झालो नाही का? पुन्हा ते मंजूळ हास्य. हे बघ, मला इथून बाहेर पडायचं आहे, तू लवकर ये मला. युवराजचा अस्वस्थ आवाज आला. पलीकडून फोन बंद झाला. युवराज हातातील रिसिव्हर थरथरत्या हाताने खाली ठेवतो. गळ्यातील एक आवंढा गिळत तो मागे वळून बघतो. एका स्त्रीचा मृतदेह घराच्या कोपऱ्यात पडलेला असतो. रक्ताच्या थारोळ्यात ती स्त्री पडली होती. गोळी थेट डोक्याला भेदून गेली होती. संपूर्ण चेहरा रक्ताने माखला होता. साधारण पंचवीस सव्वीस वयाची, भडक केशरी रंगाची साडी नेसलेली ती स्त्री अस्ताव्यस्त एका कोपऱ्यात मृत होऊन पडली होती. तिचे डोळे सताड उघडे होते. भांबावलेल्या अवस्थेत युवराज त्या मृतदेहाकडे बघत होता. चेहरा घामाने भिजला होता. धडधडत्या छातीवर हात ठेवून तो मागे मागे सरकतो आणि एका कोपऱ्यात जाऊन उभा राहतो. घडलेल्या गोष्टीबाबत भयंकर पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता, पण त्याहून अधिक वाटणारी भीती ही त्याच्या घामाच्या थेंबा थेंबातून ओघळत होती. सायलेन्सर लावलेली बंदूक एका बाजूला पडली होती. बराच वेळ रोखून ठेवलेला बांध आता फुटला होता. युवराज असहाय्यपणे रडत होता, पण काही क्षणातच तो सावरला, कारण ही रडत बसण्याची वेळ नव्हती. त्याने डोळे पुसले, घड्याळावर नजर टिकवली. रात्रीचे सव्वा दहा वाजले होते. तो फोनची वाट बघत होता. तो फोनची वाट बघत होता. घरातून बाहेरही पडता येत नव्हते, कारण घराला बाहेरून टाळा लावला होता. जागेवरून उठून तो दरवाजाजवळ आला. दार जोरात मागे ओढून पाहिले, पण निराशाच झाली. एक एक सेकंद जणू त्याच्या जीवावर उठला होता. घड्याळाकडे असहाय्यपणे बघत बसण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता त्याच्याकडे. तो वाट पाहत होता फोनची. बारा वाजायच्या आत त्याला तिथून बाहेर पडायचे होते. पुढे सरकणाऱ्या प्रत्येक क्षणासोबत एक एक आठवण त्याच्या मनाला शिवून जात होती. काही महिन्यांपूर्वी संध्याकाळची वेळ होती. युवराजचा आज वाढदिवस होता. युवराज आणि ती स्त्री एका छानशा रेस्टॉरंटमध्ये बसले होते. Sarika, thanks, thank you so much, Yuvraj म्हणाला.
हे काय आता thanks वगैरे, हे असं काही बोलणार असशील तर जाते मी, सारिका म्हणाली. अगं तसं नाही गं, ही सर्व अरेंजमेंट्स केलीस अगदी माझ्या नकळत. मी तर स्वतःच विसरलो होतो की आज माझा वाढदिवस आहे, पण तू सर्व लक्षात ठेवलंस. खरंच तू माझ्या आयुष्यात आल्यापासून एक नवं आयुष्य जगतोय मी, युवराज म्हणाला. पुरे कर रे आता, हे असं तुझ्यासारखं गोड गोड बोलणं मला जमत नाही, मंजूळ आवाजात हास्य करीत सारिका म्हणाली. बराच वेळ निघून गेला. केक कापून झाला होता. जेवण अजून यायचं होतं. युवराज आणि सारिका हातात हात घालून बसले होते. तेवढ्यात युवराजचा मोबाईल वाजला. एक्सक्यूज मी म्हणत युवराज फोन घेऊन थोडा बाजूला झाला. काही वेळ फोनवर बोलल्यानंतर युवराज टेबलपाशी आला. त्याचा चेहरा पडला होता. त्याचा चिंतित झालेला चेहरा पाहून सारिका म्हणाली, काय झालं युवराज, इतका सिरियस का झालायस? काही नाही ग, जाऊ दे, युवराजचा निराशेचा सूर. तिचा फोन होता ना, सांग ना काय बोलली? सारिका म्हणाली. काही नाही ग, एकतर आज माझा वाढदिवस आहे, साध्या शुभेच्छा नाहीत पण निदान प्रेमाने तरी बोलावं नवऱ्याशी. काय समजते का हे स्वतःला? तुला सांगतो, मला हे सर्व आता असह्य होतंय. एक दिवस मी तिचा. युवराजचा आविर्भाव बदलला होता. हाताच्या मोठ्या आवळीत तो बोलला, शांत हो, अशी डोक्यात राग घालून घेऊ नकोस, थोडा धीर धर, सर्व काही ठीक होईल, सारिका म्हणाली. काही वेळ विचार करून सारिका बोलली, माझ्या डोक्यात एक विचार आहे. असे म्हणत सारिकाने इकडे तिकडे बघितले आणि त्याच्याजवळ सरकत काही सांगू लागले. तिच्या एक एक शब्दागणिक युवराजचा चेहरा उजळू लागला. पण साशंक होत पुन्हा युवराज म्हणाला, काही गडबड तर होणार नाही ना? आपण केली नाही तर काहीच गडबड होणार नाही, सारिका म्हणाली. जेवण झाल्यावर दोघेही तेथून निघून गेले. युवराज आणि प्राजक्ताचे लग्न होऊन तीन वर्ष उलटली होती. युवराज एका जाहिरात कंपनीत नोकरी करत होता, तर प्राजक्ता एका छोट्या कंपनीत कारकुनाची नोकरी करत होती. युवराजला त्याच्या नोकरीकडून बऱ्याच मोठ्या अपेक्षा होत्या. मोठ्या हुद्द्यावर काम करायचं होतं, मोठं नाव कमवायचं होतं. लग्नानंतर दोघांच्या साठवलेल्या पैशातून त्यांनी एक घर विकत घेतले होते. अर्थात काही रक्कम लोनही घेतले होते बँकेकडून. सुरुवातीचे काही महिने आनंदाने गेले, पण हळूहळू दोघांमध्ये मतभेद वाढू लागले. छोट्या छोट्या गोष्टींवरून होणारी भांडणं रोजचीच झाली होती. आयुष्याची जोडीदार युवराजला आता कटकट वाटू लागली होती.
दरम्यानच युवराजच्या ऑफिसमध्ये एक नवीन मुलगी कामावर रुजू झाली होती, सारिका. सारिका ही युवराजच्या बॉसचीच मुलगी होती. तिला नवीन कामं शिकवण्याची जबाबदारी युवराजची होती. एकत्र काम करता करता दोघांमध्ये सलगी वाढू लागली. दोघांची चांगली मैत्री झाली आणि हळूहळू युवराज सारिकाकडे आकर्षित होऊ लागला. चोवीस वर्षाची ऐन तारुण्यातली सारिकाही त्याच्या सहवासात आपला आनंद शोधू लागली. अधूनमधून फिरायला बाहेर जाणे, एकमेकांना भेटवस्तू देणे सुरू झाले. पैशाने सधन असलेल्या सारिकाला युवराजला पुरता आपल्या प्रेमपाशात अडकवून घेण्यास फारसा वेळ नाही लागला. युवराजही तिच्या प्रेमात पुरता वाहून गेला होता. परिणामी प्राजक्तापासून मनाने तो दूर होऊ लागला. घरातील भांडणे विकोपाला जाऊ लागली. रात्रीचे पावणे अकरा वाजले होते. युवराज चरफडत इकडून तिकडे फेऱ्या मारत होता. घड्याळातील काटे जसजसे पुढे सरकत होते तसतशी त्याची अस्वस्थता आणखीनच वाढत होती. समोर मृतदेह पडला होता. बेचैन होऊन तो मध्येच मटकन खाली बसत होता, तर मध्येच उठून खिडकीतून बाहेर बघत होता. बराच वेळ निघून गेला. बारा वाजत आले होते. युवराजच्या छातीत धडकी भरली. तो उठला. दरवाजाजवळ जाऊन तो जोरजोरात हात आपटू लागला. मला वाचवा, मला इथून बाहेर काढा. काही क्षणातच आजूबाजूचे शेजारी घराजवळ जमा झाले. दार बाहेरून उघडेच होते. एका इसमाने दार आतमध्ये ढकलले. दार मोकळे झाले. दार उघडताच युवराजचा चेहरा खुलला. दोन तीन इसम आत आले. अहो तोरणे, काय गडबड लावले रात्री बारा वाजता, आणि दार तर उघडच आहे बाहेरून, एक इसम म्हणाला. कोपऱ्यात पडलेला स्त्रीचा मृतदेह पाहून त्यांची बोबडीच वळाली. क्षणाचाही विलंब न करता युवराज त्यांना धक्का देऊन तेथून बाहेर पडला आणि पसार झाला. पोलीस स्टेशनला वर्दी देण्यात आली. काही वेळातच पोलीस युवराजच्या घरी आले. त्या स्त्रीचा मृतदेह परीक्षणासाठी ताब्यात घेतला गेला. पोलिसांनी जागेचा तपास केला. त्यांना सायलेन्सर लावलेली बंदूक सापडली. तसेच त्या स्त्रीची पर्स आणि अशाच काही वस्तू ताब्यात घेतल्या. पोलीस इन्स्पेक्टर विनायक मोहिते आणि वरिष्ठ हवालदार तुकाराम तोगडे मृतदेहाची पाहणी करत होते. काय वाटतं तोगडे? मोहित्यांनी विचारलं. साधारण पंचवीशीतली पोरगी वाटते साहेब, चांगल्या घरातली दिसते. फोन कोणी केला होता? मोहिते बाजूला उभे असलेल्या तुरळक जमावाकडे बघून बोलले. साहेब, मी केला होता. मी इथे बाजूलाच राहतो. माझं नाव घाटे, विनोद घाटे. एक इसम पुढे येत म्हणाला. सर्वात आधी बॉडी कोणी पाहिली?
साहेब, रात्री बाराच्या सुमारास या घरातून युवराजचा जोरजोरात ओरडण्याचा आणि आदळआपटीचा आवाज येत होता. ते ऐकून मी आणि हे दोघे म्हणजे आम्ही शेजारी धावत आलो. बाहेरून धार ढकलून आम्ही आतमध्ये आलो. पाहतो तर तोरणे म्हणजे तो युवराज भेदरलेल्या अवस्थेत आणि ही ही बाई अशी म्हणजे ही डेड बॉडी. बघून आमची तर पाचावरच धारण बसली आणि काही काळाच्या आत तो युवराज आम्हाला धक्का देऊन पळून गेला. या बाईला ओळखता तुम्ही? इन्स्पेक्टरनी डेड बॉडीकडे बोट करत विचारले. नाही नाही साहेब, हिला या आधी मी कधीच इथे पाहिलं नाही. ठीक आहे, आणखीन काही चौकशी होईल तर शहर सोडून कुठेही लांब जाऊ नका, ठीक आहे? मोहिते म्हणाले. हो साहेब, सर्वजण एकसुरात बोलले. पोलिसांनी त्या स्त्रीचा मृतदेह ताब्यात घेतला आणि जागेचा तपास करू लागले. तोगडे, कंट्रोल रूमला फोन लावा, एक टीम तयार करा आणि त्या युवराजला शोधून काढा. फारसा लांब गेला नसेल तो, मोहिते बोलले. टेबलवरील युवराजचा एक फोटो हातात घेत मोहिते बोलले, हा फोटो तुमच्या मोबाईलवर सेव्ह करून घ्या आणि निघा पटकन. तोगडेने आपल्या मोबाईलमध्ये युवराजचा फोटो सेव्ह करून घेतला आणि तात्काळ तेथून निघाला. शहरातील मुख्य रस्ते तसेच महामार्ग सगळीकडे ताबडतोब नाकाबंदी करण्यात आली. शहरात गल्ली गल्लीमध्ये युवराजचा शोध घेतला गेला. इन्स्पेक्टर मोहिते आणि इतर दोन हवालदार गाडीतून शहरात एका निर्जन ठिकाणी युवराजचा शोध घेत होते. इतक्यात मोहितेंचा फोन वाजला. हवालदार तोगडेचा फोन होता. बोला तोगडे. सर, युवराज सापडला. फॅन्टॅस्टिक. लोकेशन सांग लवकर. सर, इथे बावटेनगरमध्ये श्रीराम चाळीच्या मागे एका इमारतीचे बांधकाम चालू आहे, तिथेच सापडला. तो जखमी अवस्थेत आहे आणि बेशुद्ध आहे. ओके, मला पाच मिनटं लागतील, थांबा तिथेच, मोहिते बोलले आणि तेथून रवाना झाले. पाच दहा मिनिटातच मोहिते त्या ठिकाणी येऊन पोचले. जागा अगदी निर्जन होती. इकडचा वॉचमॅन कुठे आहे? मोहित्यांनी विचारले. सर, या जागेची केस चालू आहे, चार महिने झाले, त्यामुळे इथे सध्या कोणीच नसतं, तोगडे म्हणाला. I C. असो, चला याला घेऊन. फारसं काही लागलं असं वाटत नाही आहे, आधी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. युवराज शुद्धीवर आला होता. तो हॉस्पिटलमध्ये एका बेडवर पडून होता. डोळे उघडताच त्याने पाहिले, आजूबाजूला पोलीस उभे होते. तू तुझ्या गुन्ह्याची कबुली इथे देणार आहेस की पोलीस स्टेशनमध्ये? इन्स्पेक्टर मोहितेंनी विचारले. सर, मी इथे कसा आलो?
तू जिचा गोळ्या घालून खून केलास ती कोण होती आणि तिचा खून का केलास? मोहितेंनी मोठ्या आवाजात विचारले. तसा युवराज रडू लागला. रडत रडतच युवराज म्हणाला, सर, ती सारिका माझी प्रेयसी. मला तिला मारायचं नव्हतं सर. हे सर्व मी माझ्या बायकोच्या सांगण्यावरून केलं. वा, छान. म्हणजे ती तुझी प्रेयसी आणि बायकोने सांगितले म्हणून तू तिला मारलं. एवढं ऐकतोस बायकोचं, कमाल आहे. बरं, बायको कुठे आहे तुझी? मला माहीत नाही साहेब, पण काल त्या पडक्या इमारतीत ती कदाचित तीच होती. मी अंधारात नीट पाहू शकलो नाही, पण मला खात्री आहे ती तीच होती. तुला एवढं मारलं कोणी? माहीत नाही सर. मी जेव्हा घरातून बाहेर पळालो आणि रस्त्यावर आलो तेव्हा एक भरधाव ओमनी गाडी आली आणि एका इस्माने मला गाडीत खेचून घेतलं. काही कळायच्या आत माझ्या डोळ्यांवर पट्टी बांधली आणि त्या इमारतीमध्ये घेऊन गेले. तिथेच मला त्यांनी मार मार मारले आणि माझी शुद्ध हरपली. पण डोळे झाकण्यापूर्वी एक स्त्री मला दिसली. कदाचित कदाचित माझी बायकोच असावी. बर, तुझी बायको असं का करेल? साहेब, माझं आणि माझ्या बायकोचं पटत नव्हतं. रोज आमच्यात भांडणं व्हायची. सारिका मला आवडत होती सर. आम्हाला लग्न करायचं होतं, पण ही माझी बायको आमच्या आड येत होती. काहीही करून मला तिला माझ्या आयुष्यातून दूर करायचे होते. काहीही करून म्हणजे तिचा खून करून? मोहित्यांनी थंड आवाजात विचारले. तसा युवराज वरमला. सर, मला काहीच लपवायचे नाही आहे. मी सगळं खरं खरं सांगतो. मी आणि सारिकाने प्राजक्ताचा खून करायचे ठरवले होते. सगळं काही ठरल्याप्रमाणे चालू होतं. काल आम्ही म्हणजे मी आणि सारिका प्राजक्ताला संपवणार होतो, पण युवराज बोलता बोलता थांबला. थांबू नकोस, बोलत राहा, इन्स्पेक्टर मोहिते म्हणाले. सर, मी प्राजक्ताशी प्रेमाने वागू लागलो होतो. तिला काही संशय येऊ नये म्हणून. तीसुद्धा माझ्याशी प्रेमाने वागत होती. मला वाटलं सगळं आलबेल आहे. मी काही दिवसांपूर्वी एक बंदूक आणून ठेवली होती. काल दुपारी प्राजक्ता माहेरी जाणार होती. दुपारी तीन वाजता मी तिला सोडायला कार घेऊन जाणार होतो. कार घेऊन तिला पिकअप करून मी स्टँडवर न जाता औणे घाटात नेणार होतो आणि आणि तिथेच तू आणि सारिका मिळून तिला संपवणार होता, बरोबर? इन्स्पेक्टर मोहिते युवराजचे बोलणे तोडत म्हणाले. हो सर, पण तसं काहीच घडलं नाही. मग काय घडलं सांग सविस्तर. सर, माझं सारिकावर मनापासून प्रेम होतं. आम्ही प्राजक्ताला संपवण्याचा कट रचला होता, पण त्या दिवशी सकाळी प्राजक्ता माहेरी जायला निघाली आणि सर्व काही बदललं. रात्री दहा वाजता तिचा फोन आला. युवराज थांबला. जणू तो क्षण पुन्हा जगत होता. तो प्रसंग त्याच्या डोळ्यांसमोर उभा राहिला होता.
ती फोनवर खूप शांत होती सर. तिने सांगितलं की मी कपाटात लपवून ठेवलेली ती सायलेन्सरची बंदूक तिला सापडली होती, पण तिने ती तिथून काढली नाही. उलट तिने एक असा सापळा रचला जो माझ्या कल्पनेपलीकडचा होता. तिने सांगितलं की सकाळी तिने माझ्यासाठी जे जेवण बनवलं होतं त्यात तिने संथ परिणाम करणारं एक विष मिसळलं होतं. तिने मला स्पष्ट सांगितलं, युवराज, तुझ्याकडे फक्त बारा वाजेपर्यंतचा वेळ आहे. जर तुला जगायचं असेल तर तुला सारिकाला संपवावंच लागेल. ज्या क्षणी तू तिच्यावर गोळी झाडशील त्याच क्षणी घराचा दरवाजा आपोआप उघडेल आणि तुला बाहेर औषध मिळेल. सर, मी खूप घाबरलो होतो. मला माझा जीव प्यारा होता. समोर सारिका उभी होती जिच्यावर मी प्रेम केलं, पण दुसरीकडे माझा मृत्यू मला खुणावत होता. माझा श्वास गुदमरू लागला होता. त्या विषाचा परिणाम होऊ लागला होता सर. मी तोल गमावला. मी ती बंदूक उचलली आणि सारिकाचा खेळ संपवला. खून केल्यानंतर मी दरवाजाकडे धावलो, पण तो उघडलाच नाही. प्राजक्ताने खोटं सांगितलं होतं. तिने मला फक्त सारिकाचा खून करायला भाग पडलं आणि मला त्या घरामध्ये कैद करून ठेवलं. बारा वाजेपर्यंत मी त्या मृतदेहासोबत त्या अंधाऱ्या घरात गुदमरत होतो. युवराजने रडत रडत सांगितले की बारा वाजता शेजाऱ्यांनी दरवाजा उघडला तेव्हा त्याला वाटलं की तो वाचला, पण बाहेर पडताच त्याला एका ओमनी गाडीतून पळवून नेण्यात आलं आणि त्या पडक्या इमारतीत बेदम मारहाण करण्यात आले. इन्स्पेक्टर मोहिते यांनी युवराजचा जबाब ऐकून घेतला, पण त्यांच्या चेहऱ्यावर विश्वासाऐवजी उपरोधिक हसू होते. त्यांनी टेबलावर काही कागदपत्रे आपटली आणि युवराजकडे बघून मान हलवली. युवराज हॉस्पिटलमध्ये आणखीन दोन दिवस पोलिसांच्या निगराणीखाली होता. पोलिसांनी प्राजक्ताला युवराजबद्दल कळवले होते. ती तातडीने माहेराहून निघाली. ती थेट हॉस्पिटलमध्ये आली. युवराजला पाहून तिच्या डोळ्यात अश्रू आले. इन्स्पेक्टर मोहिते तिथेच होते. का युवराज, का हे सर्व केलंस? आता मी काय करू? असे म्हणत प्राजक्ता रडू लागली. सर सर ही बाई खोटं बोलते, तिच्यावर विश्वास ठेवू नका, युवराज ओरडला. लेडी कॉन्स्टेबलने प्राजक्ताला सावरले आणि बाहेर आणले. तिसऱ्या दिवशी युवराजला पोलीस कोठडीत नेण्यात आले. तो सतत एकच गोष्ट पोलिसांना सांगत होता की त्याने हा खून त्याच्या बायकोच्या सांगण्यावरून केला, पण पोलिसांसमोर सत्य काही वेगळंच होतं. पोलिसांना युवराजचे बोलणे निव्वळ एक रचलेली कथा वाटत होती. त्यामागे खालील ठोस कारणे होती. प्राजक्ता ज्या दिवशी घरून निघाली तेव्हापासून ती तिच्या भावासोबत होती. तिचा भाऊ एका प्रतिष्ठित कंपनीत कामाला असून त्याने पोलिसांना जबाब दिला की प्राजक्ता पूर्ण प्रवासात त्याच्यासोबत होती आणि ती सुखरूप माहेरी पोचली आहे.
पोलिसांनी प्राजक्ताच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स म्हणजेच सी डी आर रिपोर्ट तपासला. त्यात युवराजने सांगितल्याप्रमाणे रात्री दहा वाजता किंवा त्या दरम्यान कोणताही कॉल युवराजला गेल्याचे दिसत नव्हते. तिच्या फोनवरून फक्त तिच्या आईला फोन केल्याचे दिसून येत होते. पोलिसांनी जेव्हा युवराजच्या घराची झडती घेतली तेव्हा त्यांना तिथे कोणतेही विषारी अन्न सापडले नाही. उलट जेवणाचे नमुने तपासले असता त्यात कोणतीही विसंगती आढळली नाही. घरात पोलिसांना एक छोटा मोबाईल सापडला होता. युवराजच्या म्हणण्याप्रमाणे त्याला या मोबाईलवरच फोन आला होता, पण तपास केल्यावर कळले की तो मोबाईल युवराजच्या नावावर होता आणि मुख्य म्हणजे पूर्णपणे डेड होता. त्यातील कोणताही डेटा रिकव्हर होऊ शकला नाही. पोलिसांच्या नजरेत युवराजने स्वतःच्या हाताने सारिकाचा खून केला होता आणि आता स्वतःची मान वाचवण्यासाठी तो आपल्या पत्नीवर खोटे आरोप करत होता. काही दिवसांनी कोर्टात युवराजवरील गुन्हा सिद्ध झाला. सबळ पुरावे आणि प्रत्यक्ष साक्षीदार सगळेच युवराजच्या विरुद्ध होते. त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. काही दिवसांनी प्राजक्ता युवराजला भेटायला जेलमध्ये आली होती. गजांमागे असलेल्या युवराजच्या अगदी जवळ झुकत प्राजक्ता त्याच्या कानात हळूच कुजबुजली, जणू ती काही गुपित सांगत होती. युवराज, जेवणात कोणतंही विष नव्हतं. ते फक्त मी तुझ्यासाठी बनवलेलं मानसिक विष होतं. तुला स्वतःचा जीव इतका प्रिय आहे की माझ्या एका फोनवर तू तुझ्या लाडक्या सारिकाचा जीव घेतलास. तू तिला मारलंस, कारण तुला मरायचं नव्हतं. किती स्वार्थी आहेस तू. त्या रात्रीचा तो कॉल तो मी इंटरनेट कॉलिंगवरून केला होता, जो कधीच ट्रेस होणार नाही. आणि हो, माझा भाऊ, तो तर माझ्या प्रत्येक खेळातला वाटेकरी आहे. आम्ही काल दुपारीच माहेरी पोचलो होतो. याचे सर्व C C T V footage मी आधीच तयार ठेवले आहेत. तू आणि सारिकाने मला मारायचा प्लॅन केला होतास. अवनी घाटात माझा अपघात घडवून आणणार होतास. मी फक्त एक छोटीशी चाल खेळली आणि तूच तुझ्या प्रेयसीचा खुनी बनलास. आता आयुष्यभर तुरुंगात सडशील आणि मी मी तुझ्या विम्याचे पैसे आणि या घराची मालकीण होऊन आरामात जगणार. युवराज ओरडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या घशातून आवाजच निघत नव्हता. त्याला आता समजलं होतं की ज्याला तो आपला हरहुन्नरीपणा समजत होता तो प्राजक्ताच्या हुशारीसमोर काहीच नव्हता. तिने त्याला अशा चक्रव्यूहात अडकवलं होतं जिथून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नव्हता. प्राजक्ताने त्याच्या कपाळावर मायेने हात फिरवला आणि म्हणाली, काळजी घे युवराज. आता तुझा हा प्रवास तुरुंगाच्या अंधाऱ्या कोठडीत सुरू होणार आहे. तिथे तुला सारिकाचा चेहरा रोज आठवेल आणि हो, ते विष जे कधी नव्हतंच ते सुद्धा आठवेल.
प्राजक्ता शांतपणे खोलीबाहेर पडली. बाहेर उभ्या असलेल्या इन्स्पेक्टर मोहित्यांकडे बघून तिने डोळे पुसले आणि म्हणाली, साहेब, माझा नवरा असं काही करेल असं वाटलं नव्हतं. मोहित्यांनी सुस्कारा सोडला आणि ते निघून गेले. आत खोलीत युवराज जिवंत असूनही एका जिवंत प्रेतासारखा पडला होता. त्याने फेकलेला मृत्यूचा बुमरँग अखेर त्याच्याच आयुष्याचा वेध घेऊन परतला होता.